सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्दैवी घटनेनंतर देशातील प्रत्येक शिवप्रेमी आज दुःख व्यक्त करीत आहे. मात्र पुतळा कोसळल्याची घटना ही ॲक्सिडेंटल होती. महायुती सरकारने प्रकरणातील शिल्पकार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांच्यावर कायदेशीर कार्यवाही केली आहे. शिवाय घटनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदींसह महायुती सरकारचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी जनतेची जाहीर माफी मागितली आहे. तरी महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीच्या तोंडावर आंदोलन करून मतांचा फायदा घेण्यासाठी लबाडखोरीचे राजकारण करण्यात येत आहे, असा आरोप पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी केले.
मालवण या ठिकाणी जो राजकोट किल्ला आहे, इथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा कोसळला, ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून या घटनेचा निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं आज अनेक दिवस होऊन गेलेत तरी जो मूर्तिकार आहे, ज्यांनी छत्रपती शिवरायांची मूर्ती बनवली, असा आपटे नावाचा मूर्तिकार अद्यापही फरार आहे. हे महाराष्ट्राच्या गृह खात्याचं अपयश आहे मी समजतो. मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना अशी विनंती करतो की इथल्या SPला असेल, कलेक्टरला असेल, तत्काळ आपण निलंबित करावं. आणि खऱ्या अर्थानं आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली तर एका गोष्टीची मोठी शोकांतिका आहे की छत्रपती शिवरायांचा जो पुतळा कोसळलेला आहे तो आताही त्याच अवस्थेमध्ये आहे. खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे की त्या पुतळ्याला सन्मानजनक उचलून कुठेतरी व्यवस्थित ठेवणं आणि लवकरात लवकर आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची अशी मागणी आहे की लवकरात लवकर छत्रपती शिवरायांचा जागतिक कीर्तीचा पूर्णकृती पुतळा इथे बसवण्यात यावा. खऱ्या अर्थानं देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या घटनेची जाहीर माफी मागितली असून देखील अद्यापही या ठिकाणी जो छत्रपती शिवरायांचा जो पुतळा कोसळलेला आहे तो अद्यापही कोणीही उचलला नाही किंवा त्याला सन्मानजनक कुठे ठेवण्यात आलेलं नाही. या घटनेचा मी निषेध करतो आणि महाराष्ट्राच्या सरकारला परत विनंती करतो की यापुढे अशी घटना होऊ नये याची सरकारने नोंद घ्यावी. धन्यवाद. जय भीम.